जय श्री स्वामी समर्थ. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ आवडला तर. सगळ्यात जास्त या समाजात कुणाचा गैरफायदा घेतला जातो माहिती आहे का? जी स्त्री एकटी आहे, कमजोर आहे, लाचार आहे, अशा स्त्रियांचा उपयोग फायदा घेतला जातो. जी नवऱ्याला सोडून आहे, विधवा आहे, जिचं लग्न झालं नाही, जी नवऱ्यापासून लांब राहते, अशा स्त्रियांवर समाजातले काही लोक टपूनच बसलेले असतात. मदत कराय मदत करण्याच्या हेतून जवळ येणार, जवळीक साधणार आणि एके दिवशी एके दिवशी मोका साधणार आणि तिला ऑफर सोडणार. मग काही समाजातल्या घाबरट स्त्रिया असतात, बाबा हे घरातल्यांना आपल्या काय तर सांगाल, आपली मुलं लहान लहान आहेत, मुलांना काय तर करेल, आपल्याला ब्लॅकमेल कर करेल, या भीतीनं ते ऑफर स्वीकारतात. पण काही स्त्रिया अशा धीट असतात की भर चौकामध्ये त्याला चप्पल न मारायला कमी करत नाही. आणि काही स्त्रिया खोटा मुकुट घालून फिरतात. मी माझ्या नवऱ्यासोबत खूप खुश आहे, माझा नवरा मला खूप खुश ठेवतो, आनंदी ठेवतो. काही स्त्रिया विधवा असल्या तरी मंगळसूत्र आणि टिकली लावून फिरतात आणि याच स्त्रियांवरती आपल्या समाजातले लोक मागं निंदा करत बसतात. बाबा नवरा मेलाय तर टिकली लावते, मंगळसूत्र घालते, पण तिच्यावर ही वेळ कोणी आणली? तुम्हीच आणली. त्याला असं वागण्याला भाग तुम्हीच पाडले. हा तुम्ही विचार का नाही करत? आणि समाजामध्ये असं म्हणतात की बाहेरचीच लोक टपून बसलेले असतात, असं नाही. बाहेरचीच लोक टपून बसले असं नाही, काही लोक नात्यातली पण असतात. बोलतात एकटे तर चला खडा मारून बघूया, काय हरकत आहे, फायदा झाला तर झाला, नाही तर नाही. मग माझं अशा स्त्रियांना सांगणं आहे की आपल्या घरातल्या गोष्टी कधी कुणालाही सांगू नका, कुणाला एवढी जवळीक साधू नका आणि जशास तसं लोकांना ठेवा, बस.